शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगांच्या प्रश्नावर बच्चू कडू आक्रमक. शेकडो बाईक घेऊन बच्चू कडू अमरावतीच्या गाडगेबाबा मंदिराच्या दिशेने रवाना. अमरावती शहरात बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाचे भव्य शक्ती प्रदर्शन. शेतकरी कर्जमाफीसाठी बच्चू कडू आग्रही. विधवा आणि दिव्यांगांना 6,000 रुपये प्रति महिना देण्याचीही मागणी. आमच्या मागण्या मान्य करा, अन्यथा माझ्या अंत्ययात्रेसाठी तयार रहा, बच्चू कडूचा सरकारला इशारा.
शेतकऱ्याची कर्जमाफी आहे, दिव्यांगांना 6,000 रुपये महिना भेटला पाहिजे, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं MREGS मध्ये केले पाहिजे, फळबागमध्ये 3+5 आणि तुमचं मेंढपाळ आणि मच्छीमार आणि दूध व्यवसायासाठी एक धोरण निश्चित करणं फार महत्त्वाचं आहे. तुमच्या बेरोजगाराचा विषय असेल, ग्रामपंचायत कर्मचारी आणि आम्हाला जे घरकुल भेटते त्याची किंमत वाढवणं गरजेचं आहे. या सगळ्या मागणीसाठी हे आंदोलन आम्ही करतो आहे. मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली होती, पण त्याचे शासन निर्णय निघाले नाही. त्या बैठकीची कारवाई करून लगेच तातडीनं शासन निर्णय काढावे यासाठी आजपासून आम्ही अन्नत्याग आंदोलन करतो आहे. मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर आम्ही मागं हटणार नाही. तिथून अंत्ययात्रा निघाली तरी बेहत्तर, पण हा अखेरचा आणि टोकाचा निर्णय आम्ही घेऊ.
STAR POLICE NEWS, Amravati.